निम्न पैनगंगा प्रकल्पाच्या समर्थनार्थ शेतकऱ्यांनी यवतमाळ जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली. या प्रकल्पाला तीव्र विरोध होत असल्यानं गेल्या 27 वर्षांपासून हा प्रकल्प रखडलाय. हा प्रकल्प सुरू झाल्यास या भागातील पिण्याचा प्रश्न, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, औद्योगिकीकरण, मत्स्य व्यवसाय, पर्यटन आणि दळणवळणाला फायदा होणार आहे. त्यामुळे या प्रकल्पाचं बांधकाम तातडीनं सुरू करावं अशी मागणी या आंदोलक शेतकऱ्यांनी केली आहे. या शेतकऱ्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी श्रीकांत राऊत यांनी.
सिंचनासाठी शासनाने निम्न पैनगंगा प्रकल्प हा नियोजित केला, परंतु गेल्या 26 ते 27 वर्षांपासून या प्रकल्पाचं कुठलंही काम मात्र होऊ शकले नाही. परिणामी शेतकऱ्यांची प्रचंड कोंडी होत आहे. हा प्रकल्प अनेक वर्षांपासून रखडलेला आहे. आता आपली काय मागणी आहे?
आता मागणी सर, आमच्या इथे जे शेती आहे ते पूर्णपणे जे राहिलेल्या आहे 75% आमच्या खडका गावात शेत्या खरेदी झाल्या आहे. 25% जे आहे शेत्या ते शासनानं भूसंपादन करावा. आमच्या इथं जे घरांचे सर्वे झालेला आहे तो पण सर्वे पूर्णतः झाला. आम्हाला पुनर्वसनाची प्रतीक्षा आहे, आम्हाला पुनर्वसन आहे. त्यामुळे जिल्हा अधिकारी साहेबांना मी विनंती करतो की आम्हाला पुनर्वसन द्यावा.
म्हणजे असं आहे की एखाद्याचे वडील बिमार पडले तर ते खरेदी होत नाही, कोणी गहाणही ठेवत नाही, बँकही कर्ज देत नाही. त्या माणसानं कसं करायचं मग? 1 एकर विकता येत नाही साहेब त्याला. परिस्थिती अशी आहे कास्तकाराची, त्या माणसाला 1 एकर विकता येत नाही, दवाखान्याला पैसे नाही, मुलीचं लग्न आहे, शिक्षण, त्यानं काय करायचं? एक तर मग तुम्ही चालू करा ना धरण, नाही तर बंद करा, कोणता एक निर्णय द्या.
ते पूर्ण डॉक्युमेंट आहे. मी आज अर्ज देणार आहे. मला कमीत कमी 5 एकर विकण्याची संधी द्यावी किंवा मग प्रकल्प ताबडतोब चालू करून आम्हाला काय आहे ते मोकळे करा.
व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन राऊत सह श्रीकांत राऊत, झी मीडिया, यवतमाळ.